काय मुलांनो, मजेत ना? RS एज्युकेशनच्या YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, महाधुरंधरच्या सिरीज मधला एकही व्हिडिओ मिस करू नका, कारण आपण आता एक ध्येय ठेवलेलं आहे, ते म्हणजे आपल्याला गणित आणि बुद्धिमत्ता हे बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत पूर्ण परफेक्ट करायचं आहे. आतापर्यंत आपले जवळपास 7 व्हिडिओ अपलोड झालेले आहेत आणि आज आता आपण शूट करतोय 8वा व्हिडिओ, त्याच्यामध्ये प्रश्न क्रमांक 50 आपल्याला सुरू करायचा. बघा, प्रश्न क्रमांक 50 मध्ये काय दिलेलं आहे? खालील संख्यांमधील लहान संख्या पर्यायातून शोधा. जे मुलं पहिली दुसरीला आहेत, जे शालेय स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतील किंवा शाळेचा अभ्यास असेल, अशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात. आता लहान संख्या कोणती हे आपल्याला शोधायचंय. बघा, इथं कोणती दिलेली आहे? 43, 48, 40 का 45. आता एवढं साधा प्रश्न तर तुम्हाला येईलच, तरी पण मी तुम्हाला एक ट्रिक सांगते. जे एकक स्थानी अंक आहेत ना ते कम्पेअर करायचे. 5, 0, 8 का 3. सगळ्यात लहान अंक कोणता आहे? 5 आहे, 0 आहे, 8 आहे का 3 आहे? तुम्हाला माहितीये कोणता अंक लहान आहे? बघा, पेनच संपला. एवढा अभ्यास करतोय आम्ही, एवढं छान छान कंटेंट काढतोय, एवढी व्हिडिओवर मेहनत घेतोय, म्हणजे तुम्ही व्हिडिओ बघत असाल नाही, हो होमवर्क सुद्धा करत असाल. कारण आम्ही एक डोक्यामध्ये ध्येय ठेवले की महाराष्ट्रातल्या सर्व होतकरू आणि गरजवंत विद्यार्थ्यांचं बेसिक मॅथ आणि बुद्धिमत्ता हे परफेक्ट झालंच पाहिजे. प्रश्न क्रमांक पहिल्यामध्ये उत्तर काय येईल मग? पर्याय क्रमांक 3. कारण बघा 0, 5, 8 का 3 याच्यामध्ये सर्वात लहान आहे ते म्हणजे 0, म्हणजे 40 ही संख्या सर्वात लहान आहे. पाहूया पुढचा प्रश्न, 4, 7, 9 का 5. आता एक अंकी येते, युकेजीच्या मुलांना सुद्धा येते एक अंकी संख्या कोणती लहान आहे. याच्यामध्ये पूजा सांग बरं, लहान संख्या कोणती?
4.
7 आहे. सांग ना, सर्वात लहान संख्या कोणती आहे याच्यामध्ये?
4च आहे की.
4, बरोबर. सर्वात लहान संख्या 4 आहे. प्रश्न क्रमांक 2 चं उत्तर पर्याय क्रमांक 1 आहे. 4 ही सर्वात लहान आहे, 7 नाही, 9 नाही आणि 5 पण नाही. याच्यामध्ये 4 संख्या लहान आहे. चला मुलांना बघूया प्रश्न क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 3 मध्ये बघा 4 संख्या दिलेल्या आहेत आणि ह्याच्यात आपल्याला लहानात लहान संख्या शोधायची आहे. मग लहानात लहान संख्या शोधताना तुम्ही एकक आणि दशक दोन्हीची पण तुलना करून बघा. इथे एकक स्थानी 2 आहे, 1 आहे, 8 आहे आणि 3 आहे. मग एकक स्थानी 1 आहे, 5 आहे, 7 आहे, 2 आहे, बरोबर. सगळ्यात लहान संख्या कोणती आहे ती पर्याय क्रमांक 4 आहे. ठीक आहे. आता पुढचा प्रश्न क्रमांक 51 दिलेला आहे. याच्यामध्ये बघा खालील संख्यामधील सर्वात मोठी संख्या आपल्याला शोधायची. याच्यामध्ये आपण सगळ्यात लहान संख्या शोधली, याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात मोठी संख्या शोधायची आहे. बघा 81, 80, 86 का 89? आता तुमच्या लक्षात आलं असेल की 89 ही सगळ्यात मोठी संख्या आहे. आता ती आपण ओळखली कशी? 89 हीच मोठी आहे, ते कसं आलं लक्षात? तर बघा सगळीकडे दशक स्थानी ना 8 8 8च आहे. काय सांगितले मी? दशक स्थानी सगळीकडे 8 8 8 आणि 8 आहे. मग एकक स्थानची तुलना आपण करून बघू शकतो मोठी संख्या काढण्यासाठी. मग एकक स्थानी इथं 9 आहे, इथं 6 आहे, इथं 0 आहे आणि इथं 1 आहे. सगळ्यात मोठा अंक कोणता आहे? 9 आहे. म्हणून आपलं उत्तर काय आलं? 89 ही सगळ्यात ह्या संख्येमध्ये मोठी संख्या आहे. आता पाहूया आपण पुढचा प्रश्न. बघा 66, 53, 36 आणि 19 याच्यामध्ये सगळ्यात मोठी संख्या कोणती येईल? 66च येईल. ओके, कारण एकक आणि दशक स्थानी मोठ्यात मोठी संख्या हीच दिसते. ठीक आहे, म्हणून आपलं उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक 1. त्यानंतर बघा 76, 67, 71 आणि 80 याच्यामध्ये सगळ्यात मोठी संख्या कोणती येईल? पर्याय क्रमांक 4, 80 ही सगळ्यात मोठी संख्या येणार आहे. याचं एकक आणि दशक स्थान कंपेअर करून बघा, इथं 0, 1, 7 आणि 6 आहे. ओके, तर सगळ्यात मोठी शतक स्थानी इथं 8 दिसते. ओके, म्हणून उत्तर पर्याय क्रमांक 4 येणार. दशक स्थानी 8 आहे म्हणून पर्याय क्रमांक 4 उत्तर येईल. ओके, आता 52 नंबरचा प्रश्न बघा, एक अंकी सर्वात लहान संख्या कोणती? हे तुम्हाला येत आहे. ओके, तरी पण एक अंकी सर्वात लहान संख्या 1 ही आहे. अशा पद्धतीची प्रॅक्टिस तुम्हाला करायची आहे, यासाठी एक वेगळी तुम्हाला नोटबुक करायची आहे. पाहूया पुढचे प्रश्न. चला मुलांना, आता बघूया आपण प्रश्न क्रमांक 53. या व्हिडिओमध्ये आपण संख्येचा लहान मोठेपणा शिकतोय. ठीक आहे, तर बघा 24 पेक्षा मोठी संख्या खालीलपैकी कोणती? संख्येचा लहान मोठेपणा शिकताना अशी सुरुवात तुम्हाला एक अंकी दोन अंकी संख्येपासूनच करायचंय, म्हणजे तुमचा बेस परफेक्ट होत होत तुम्हाला गणित समजायला आणि आवडायला लागेल. 24 पेक्षा मोठी संख्या खालीलपैकी कोणती? तर आता बघा किती आपल्याला उल्लू बनवण्यासाठी पर्याय दिलाय. 24 पेक्षा मोठी संख्या कोणती म्हणलं तर 24 दिली. 24 पेक्षा मोठी 24 म्हणजे डोक्याला म्हणजे कुठं तर काहीतरी आपल्याला भरकटवण्यासाठी असे पर्याय दिलेले असतात, त्यामुळे हे तर उत्तर येणार नाही. 19 आहे का 24 पेक्षा मोठी? नाही. 27 आहे का? आहे आणि 16 पण नाही. म्हणजे 24च्या पुढं पुढे जायचं, 25, 26, 27 असं मोजत जायचं. मोठी संख्या म्हणजे त्याच्या पुढची संख्या. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 53 झाला. आता प्रश्न क्रमांक 54 पाहूया. बघा दोन अंकी सर्वात लहान संख्या कोणती? दोन अंकी सर्वात लहान संख्या कोणती तुम्हाला माहिती आहे? 11 आहे, 90 आहे, 10 आहे का 99 आहे? बरेच मुलांना मग दोन अंकी सर्वात लहान संख्या 11, 12, 13 असं वाटतं, तर नाही, दोन अंकी सर्वात लहान संख्या ही 10 आहे पर्याय क्रमांक 3. आता तुम्ही मला सांगायचे 3 अंकी सर्वात लहान संख्या कोणती कमेंटमध्ये, 4 अंकी सर्वात लहान संख्या कोणती. तुम्हाला एक समजलं की त्याच्या पुढे हळूहळू हळू सोडवायला आणि समजायला सोपं जाते. याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 3, म्हणजे 10 ही 2 अंकी सर्वात लहान संख्या आहे. 10 पासून सुरुवात होते 2 अंकी संख्येची. बघा पुढचा प्रश्न आहे 55 नंबरचा, रिकाम्या चौकटीत योग्य चिन्हाचा वापर करा. बरेच मुले इथं कन्फ्युज होतात, लक्षातच येत नाही की हे चिन्ह कधी वापरायचं, हे चिन्ह कधी वापरायचं. तर बघा रिकाम्या चौकटीमध्ये आपल्याला योग्य अंकाचा वापर करायचा आहे. तर 96 ही संख्या कशी आहे? मोठी आहे. कुणापेक्षा? 38 पेक्षा. <coughs> ओके, तर बघा आपण जर हा पर्याय जर इथे ठेवला पर्याय क्रमांक 1, तर उत्तर आपलं बरोबर येणार आहे, कारण ही 96 ही संख्या 38 पेक्षा मोठी आहे हे चिन्ह दाखवत आहे. 96 ही संख्या 38 पेक्षा मोठी आहे हे चिन्ह दाखवते. आता हे चिन्ह वापरायचं कधी? जी संख्या मोठी आहे तिच्याकडे वाघाचं तोंड करायचं, असं येते लक्षात. जी संख्या मोठी आहे तिच्याकडे वाघाचं तोंड, मगरीचं तोंड, डुकराचं, कुत्र्याचं, कुणाचं करायचं ते करा, पण हे कन्सेप्ट लक्षात ठेवा. ज्याच्याकडे जी संख्या मोठी आहे तिच्याकडे तोंड असं ओपन असतं आणि जी लहान आहे तिच्याकडे हे क्लोज असतं, असं बंद असतं. ठीक आहे. आणि जर आपण हे जर चिन्ह ठेवलं इथं तर याचा अर्थ काय होतो? 38 ही 96 पेक्षा मोठी आहे. आहे का मोठी? नाही. पर्याय क्रमांक 2 येणार नाही. ओके, पर्याय क्रमांक 3 जर आपण ठेवलं इथं बरोबर जर ठेवलं तर 96 आणि 38 ही संख्या बरोबर आहे. आहे का बरोबर?
नाही.
नाही. मग पर्याय क्रमांक 3 पण येणार नाही. पर्याय क्रमांक 4 तर हा वेगळाच पर्याय आहे. ठीक आहे. अशा पद्धतीने प्रश्न क्रमांक 55 हा झालेला आहे. आता हा प्रश्न नेहमीप्रमाणे तुमच्यासाठी राहील होमवर्क. तुम्हाला हा प्रश्न लिहून घ्यायचा आहे. बघा याचं उत्तर तुम्हाला कमेंट करून कळवायचं आहे. आणि हे जे महाधुरंधरचे व्हिडिओज आहेत ते पहिलेपासून व्यवस्थित बघा, अभ्यास करा, कारण पूर्ण बेसिक पासून सुरुवात केलेली आहे व्हिडिओची. आणि मी सांगितल्याप्रमाणे तुमच्या जे नातलग आहे, जे मित्रमैत्रिणी आहे, शेजार पाजार आहेत, सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे कोणाचंही गणित आणि बुद्धिमत्ता हे अजिबात वीक राहणार नाही आणि कुणालाही गणित आणि बुद्धिमत्तेची भीती वाटणार नाही. भेटूया अशाच एका नवीन प्रश्नांसोबत पुढील व्हिडिओमध्ये. आणि त्याआधी ह्या सिरीजमध्ये आपण बघा संख्येचा लहान मोठेपणा शिकतोय, पूर्ण बेसिक पासून घेतले. कदाचित पुढच्या व्हिडिओमध्ये पण यावरचेच गणित राहतील. मग पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला आधी यावरची प्रॅक्टिस करायची आहे. धन्यवाद.